माय माऊली नमस्कार. आज आपण श्राद्ध म्हणजे काय हा महत्त्वाचा भाग अभिवाचनातनं ऐकूया. भाद्रपदाचा दुसरा पंधरवाडा अर्थात कृष्ण पक्ष म्हणजे पितृपक्ष होय. हजारो वर्षापासून या कालावधीत पितरांचे श्राद्ध घालण्याची परंपरा आहे. हिंदू पुराणांनी पितरांचे स्मरण श्राद्ध करणाऱ्या पुरुषालाच आदर्श पुत्र म्हटले आहे. असे म्हणतात की या काळात यमराज मृतात्म्यांना त्यांच्या भूलोकावरील घरी जाण्याची अनुमती देतो, म्हणूनच आपण श्राद्ध करतो. परंतु आजच्या आधुनिक जगात धर्मकर्माच्या अज्ञानामुळे अनेक लोकांना श्राद्ध कर्म केल्याने पितरांना तृप्ती कशी मिळते असा प्रश्न पडतो. पण ऐका आता, शास्त्रानुसार मनुष्याचे शरीर पाच तत्व अग्नी, पाणी, वायू, पृथ्वी, आकाश या पाच कर्म इंद्रिय, हात, पाय सहित 27 तत्वांनी बनले आहे. मृत्यूनंतर शरीर पंचतत्व कर्मेंद्रिय सोडून निघून जाते, परंतु 17 तत्वांपासून बनलेले अदृश्य शरीर आता सूक्ष्म शरीर याच संसारामध्ये फिरत राहते. हिंदू शास्त्राच्या मान्यतेनुसार संसारिक मोह लालसेमुळे हे सूक्ष्म शरीर एक वर्ष मूळ स्थानावरती म्हणजे आपल्या घरात प्रेतयोनीद्वारे बघत असते. घर आणि कुटुंबाच्या जवळपास राहते, परंतु शरीर नसल्यामुळे याला कोणत्याही प्रकारच्या सुखाचा आनंद मिळत नाही आणि इच्छा पूर्ती न झाल्यामुळे हे सूक्ष्म शरीर अतृप्त राहते. त्यानंतर आपल्या कर्मानुसार हे शरीर वेगवेगळ्या योनी प्राप्त करते. प्रत्येक योनीमध्ये केलेल्या कर्मानुसार जन्ममरणाचे चक्र चालू राहते. याच कारणामुळे मृत्यूनंतर वर्षभर त्यानंतर मृत व्यक्तीला तृप्त जन्ममरणाच्या बंधनातून मुक्त करण्यासाठी श्राद्धकर्म केले जाते. विशेषतः पितृपक्ष काळात सर्व पितरे भूलोकावरती येतात, आपापल्या घरी परततात. यामुळे पितृपक्षात घराघरात आपल्या पूर्वजांचे श्राद्ध घातले जाते आणि करावे. शास्त्रामध्ये प्रत्येक व्यक्तीसाठी पाच धर्मकर्म करणे आवश्यक आहेत. भूतयज्ञ, मनुष्ययज्ञ, पितृयज्ञ, देवयज्ञ, ब्रह्मयज्ञ हे पाच यज्ञ होत स्वरूपात ओळखले जातात. भूतयज्ञ म्हणजे काय हो? सर्व जीवांमध्ये जीवांसाठी अन्नजल दान करणे. मनुष्ययज्ञ म्हणजे घरी आलेल्या अतिथींची सेवा करणे. ब्रह्मयज्ञ स्वाध्याय ज्ञानाचा प्रचार करणे. पितृयज्ञ पितरांसाठी तर्पण श्राद्ध करणे यांना महायज्ञ म्हटले गेले आहे. यामुळे कोणत्याही प्रकारचा दोष लागत नाही, परंतु केवळ पितृयज्ञाने पितृऋण कमी होते असे नाही.
पितृदोषाच्या मुक्तीसाठी श्राद्ध करणे आवश्यक. पूर्वज ज्या तिथीस गेला असेल ती तिथी त्याची श्राद्ध तिथी मानली जाते. या श्राद्धाच्या दिवशी आदरपूर्वक कृतज्ञतापूर्वक पितरांचे पूजन केले जाते. पितरांची नावे घेतली जातात. पितरांचा आवडीचा पदार्थ ठेवला जातो. कावळ्यांना मान देऊन, काकघास देऊन मग इतरांना, मित्रमंडळी, नातेवाईकांना जेवण घातले जाते. जेवणाचे प्रकार विविध ठिकाणी विविध पद्धतीने केले जातात. भाद्रपद अमावस्येला सर्व पित्रे अमावस्या म्हणतात. ज्या पितरांची श्राद्ध तिथी माहीत नाही किंवा श्राद्धच घालायचे राहिल्यास काही अडचण आल्यास त्याचे श्राद्ध या दिवशी घालतात, म्हणून त्याला सर्व पित्रे अमावस्या म्हणतात. स्कंद पुराणानुसार मृत्यूच्या तिथीला श्राद्ध न करणाऱ्या व्यक्तीला त्याचे पितृगण शाप देऊन जातात, पितृलोकात निघून जातात. आपण सुद्धा स्कंदपुराणात हा भाग ऐकलाय. अशा व्यक्तीला पितृदोष लागतो आणि त्या ठिकाणी रोग, दुःख, दारिद्र्य, दुःख, दुर्भाग्याचा सामना करावा लागतो प्रत्येक व्यक्तीला. मग त्यावेळी आपण मनात विचार करतो की पितृदोष आहे का? ब्रह्मवैतरण पुराणामध्ये क्रमशः लिहिले आहे की पैसा खर्च होऊ नये म्हणून श्राद्ध न करणाऱ्या व्यक्तीचे पितृगण रक्त पितात. आपण ब्रह्मवैवर्त पुराणामध्ये ऐकलंच आहे. श्राद्ध न करणाऱ्या व्यक्तीचे पितृगण रक्तपिता, सक्षम असूनही श्राद्ध न करणारा व्यक्ती रोगी, वंशहीन होतो. विष्णू स्मृतीनुसार श्राद्ध न करणाऱ्या व्यक्तीला नरक प्राप्त होतो. वायुपुराणात सुद्धा आपण बघितले, पूर्वजांचे श्राद्ध केल्यास पितृगण प्रसन्न होतात. व्यक्तीला आयु, धन, धान्य, अपत्य, विद्येने संपन्न होण्याचा आशीर्वाद देतात. गरुड पुराणानुसार श्राद्ध केल्याने पितरांना स्वर्ग प्राप्त होतो. ज्याचे श्राद्ध केले जाते त्याला प्रेत योनीत जावे लागत नाही. पितर तृप्त होऊन आपल्या व्यक्तींच्या सर्व इच्छा पूर्ण करतात. श्राद्ध आपल्या घरातच करावे, शक्य नसल्यास एखाद्या तीर्थस्थळावर करावे. जलाशयाच्या ठिकाणी केले जाऊ शकते. दक्षिणायनमध्ये पितरांचा जास्त प्रभाव असतो. यामुळे श्राद्धकर्म करण्यासाठी शक्यतो दक्षिण दिशेचा उपयोग करतात. काळे तीळ तर्पण करणे श्राद्ध कर्मात आवश्यक होय. असे मानले जाते की भगवान विष्णूच्या शरीरापासून उत्पन्न झाले आहेत आणि पितरांना भगवान विष्णूचे स्वरूप मानले गेले. श्राद्ध करण्याचा पहिला अधिकार मोठ्या मुलाचाच असतो. मुलगा नसल्यास मुलीचा, मुलगा म्हणजे नातू श्राद्ध करू शकतो. मुलगा, नातू, जावई नसल्यास भावाचा मुलगा श्राद्ध करू शकतो. श्राद्ध करण्यापूर्वी एक दिवस अगोदर विद्वान ब्राह्मणांना भोजन करण्यासाठी आमंत्रित करावे. ब्रह्मपुराणानुसार ब्राह्मणाच्या देहामध्ये पितृगण वायुरूपात उपस्थित असतात.
पितरांच्या शांतीसाठी तर्पण करण्याचा योग्य काळ सकाळी 8 वाजेपासून 11 वाजेपर्यंत शुभ मानला गेला आहे. या दरम्यान केले गेलेले तर्पण पितरांना तृप्त करते. पितृदोष, पितृतृणातून मुक्त व्यक्ती मुक्त होते. श्राद्ध निमित्ताने कावळ्यासाठी अन्नदान करावे, गोरगरिबांना दान करावे. पुण्य मिळवले जाते असं नव्हे तर आत्मिक समाधान लाभते. श्राद्ध पूर्वजांच्या प्रित्यर्थ कृतज्ञता व्यक्त करण्याचा विधी जरूर करावा. त्यानिमित्ताने आपल्या घरी आपला गोतावळा, बहीण भाऊ एकत्र जमतो, वाडवडिलांची आठवणी काढतो आणि त्या आठवणीतच आपला दिवसही चांगला जातो. पितरांना खूप आनंद होतोय की आपण सगळे एकत्र आहोत.